नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथील दारूबंदीसाठी महिलांची सह्यांची पडताळणी, महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे, उपसरपंच संदीप गायकवाड यांचे आवाहन. ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी सांगली व सांगली राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे दारूबंदीसाठी निवेदन व सह्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. त्याच अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क इस्लामपूर यांच्या वतीनं बुधवार दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महिलांच्या सह्यांची पडताळणी करण्यात येणार असून सर्व महिलांनी ग्रामपंचायत ऐतवडे बुद्रुक येथे उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
ग्रामपंचायत ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीने म- मासिक मिटिंगला आम्ही दारूबंदी संदर्भात ठराव केला होता. तोच ठराव आम्ही महिला ग्रामसभा यांच्या वतीने केला होता. त्यानंतर पुरुष सर्वसाधारण ग्रामसभा यांनी पण दारूबंदी गावात व्हावी या संदर्भात ठराव केला होता. नंतर हाच ठराव पुढे चालू राहण्यासाठी गावातील महिलांच्या एक हजार सह्याचं निवेदन आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, महिला सदस्य यांच्या वतीने गावात फिरून घरोघरी व काही सामाजिक कार्यकर्ते आमच्याबरोबर सह्या घेण्यासंदर्भात होते. त्यानंतर आता हा ठराव आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना व राज्य उत्पादन शुल्क सांगली यांना पाठवला होता ग्रामपंचायतच्या वतीने. त्यांची पुढील प्रोसेस म्हणून त्यांनी आता निवेदनाद्वारे आम्हासनी माहिती कळवलेली आहे की दहा चार दोन हजार तेवीस रोजी ज्या महिलांनी सह्या केल्या होत्या त्या महिलांनी ग्रामपंचायत जवळ उपस्थित राहून व्हेरी सह्या व्हेरिफिकेशनसाठी हजर राहावे. सकाळी नऊ ते पाच या वेळेत व्हेरिफिकेशन व्हायचं आहे. ऐतवडे बुद्रुक गावातील जी तरुण पिढी व्यसनाधीन व्हायला लागलेली आहे ती पिढी वाचावी ह्यासाठी आम्ही ग्रामपंचायत वतीने आमचा प्रयत्न आहे. प्रयत्न असताना तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे ही आमची भूमिका आहे. गावचा उपसरपंच या नात्याने मी तुम्हाला आव्हान करत आहे, राजकारण विहिरीत हे आपण सर्वांनी ही लढा कडेला नेऊया आणि तुम्ही त्या दिवशी आम्हासनी मोलाचं सहकार्य करावं एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.